नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पोलीस स्टेशन वजिराबाद नांदेडच्या वतीने आज गुन्हेगारांची धिंड काढण्यात आली. CR number 404/25, कलम 109(1), 308(2), 308(5), 352, 351(3), 3(5), BNS with arm act 4/25, 7/25. 1. फिर्यादी जखमी वैभव शिवराम गुरव, वयवर्ष 25, राहणार व्यंकटेश नगर, हिंगोली गेट, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर 7447741631, जात गुरव. 2. आरोपी 1 मनप्रीत सिंग उर्फ सोनू औलाख, 2 गणपत मटवाले, 3 ऋषी भाटिया, 4 कुणाल सिंग, सर्व राहणार नांदेड, जात शीख. 3. गुन्हा घडतेवेळी व ठिकाण दिनांक 25/9/2025 रोजी 10 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास जयदुर्गा माता नवरात्र महोत्सव, व्यंकटेश नगर, हिंगोली गेट, नांदेड. 4. दाखल दिनांक 26/9/2025 रोजी 3 वाजून 49 मिनिटांनी, ठाणे दैनिक 05. 5. वापरलेले हत्यार तलवार व खंजीर. 6. दाखल करणार API Londhe, mobile number 9822673522. 7. तपास करणारे API Pune, mobile number 9403188318. 8. खुलासा वर नमूद तारीख, वेळ व ठिकाण यातील टोळी प्रमुख सोनू अवलख व त्यांचे साथीदार गणपत मटवाले, कुणाल नंबरदार व ऋषी भाटिया यांनी अपघात संगनमत करून यातील फिर्यादीस गरबा चालवायचा असेल तर आम्हाला रोजचे 10,000 रुपये हप्ता द्यावा लागेल व नाही दिल्यास जीवे ठार मारू अशी जीवे मारण्याची धमकी देऊन हम इस इलाके के दादा है, हमारी गैंग को हफ्ता देना ही पड़ता है, तुम तो अच्छे से ही हमें जानते हो, असे सोनू ओळख याने ओरडून आरोपी गणपत मटवाले यांनी त्यांची तलवार फिर्यादीला जीवे मारण्याचा उद्देशानं फिर्यादीच्या डोक्यात मारताना फिर्यादीने ती चुकवली असता फिर्यादीच्या उजव्या हाताच्या बोटाला लागून फिर्यादीला दुखापत झाली व जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच आरोपी ऋषी भाटिया व कुणाल सिंग यांनीही त्यांच्याकडील खंजर काढून फिर्यादी व साक्षीदार यांना मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या अंगावर धावून गेले व शिवीगाळ करून तुम्ही हप्ता द्या नाहीतर तुम्हाला खतम करतो अशी धमकी दिली वगैरे दिलेल्या जबाबावरून माननीय पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने गुन्हा दाखल करून पुढील तपास API Pune यांच्याकडे देण्यात आला आहे. जिल्हा क्राईम प्रतिनिधी शाहरुख खामर सोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.